नमस्कार मंडळी, आज आपण बघणार आहोत हलका फुलका ढोकळा आणि एकदम साधे सोपे पद्धतीने बनवायचा कसा. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. नाही दही, नाही लिंबू आणि नाही इनो, आता आपण असा हा ढोकळा बनवलेला आहे. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. इथे आपण एक बाउल घेतलेला आहे. या बाउलमध्ये 1 कप पाणी घातले. कपानी किंवा वाटीनी याचं पाण्याचं माप घ्या. याच्यामध्ये आता आपण 2 चमचे साखर घेतलेली आहे आणि 1 चमचा लिंबू सत्व घालायचे म्हणजे सायट्रिक ॲसिड. हे आता आपल्याला कुठल्याही किराणा दुकानामध्ये सहजपणे मिळू शकतं. तर हे लिंबू सत्व घातल्यामुळे आपल्याला दही किंवा लिंबू घालायची गरज नाही. याच्यामध्ये आता आपण 2 चमचे तेल घातले. तर हे पोहे खायच्या चमच्याने आपण तेल घातलेलं आहे. एकाच चमच्याने आपण सर्व साहित्य घेतलेलं आहे. तर आता आपण याच्यामध्ये चवीनुसार मीठ घातलेलं आहे. आता हे मीठ, साखर आणि लिंबू सत्व हे आता आपण सगळं वितळवून घ्यायचं आहे, म्हणजे पाण्यात हे हलवून घ्यायचं आहे. साखर वगैरे चांगलं विरघळून जाईल याच्यामध्ये. तर बघा, एकसारखं असं हलवत राहिल्यामुळे सगळं पूर्ण विरघळलेलं आहे. आता हे याच्यामध्ये आता आपण हळद घालून घ्यायचे. अर्धा चमचा मी हळद घातलेली आहे. अशी हळद पाण्यात घालायची म्हणजे ढोकळ्यामध्ये असे हळदीचे डॉट डॉट दिसणार नाही आता आणि हळद ही एकसारखी अशी मिक्स होईल. तर हे बघा, हळद हे मिक्स झालेले आहे. आता आपण याच्यामध्ये पीठ घालून घेणार आहोत. तर हे डाळीचं पीठ अगदी आपण पिठल्याला वगैरे दळून आणतो तेच पीठ आहे. तर आपल्याला आता याच्यामध्ये 2 कप पीठ घालून घ्यायचं आहे. 1 कप पाण्याला 2 कप पीठ असं बरोबर ह्याचं प्रमाण होतं. तर आपल्याला हा कप अगदी दाबून वगैरे भरायचा नाही, अगदी हलक्याच हाताने असं याच्यामध्ये पीठ भरून घ्यायचं आहे. आता हे पूर्ण मिश्रण आपल्याला एकसारखं असं एकाच दिशेने असं फिरवून घ्यायचं आहे, म्हणजे एकसारखं असं पीठ मिक्स करून घ्यायचं आहे. अगदी मस्त आणि सॉफ्ट आणि स्पॉन्जी ढोकळा तयार होतो आणि घशात वगैरे चिटकत नाही किंवा अडकल्यासारखा देखील वाटत नाही हा ढोकळा खाल्ल्यामुळे. तर हे बघा, मस्त पीठ आता मिक्स झालेलं आहे. आता आपण याच्यामध्ये 1 चमचा सोडा घालून घेणार आहोत. खाण्याचा सोडा असतो तो आता आपण याच्यामध्ये 1 चमचा घातलेला आहे. आता याच्या सोड्यावर आपल्याला थोडंसं पाणी सोडून घ्यायचं आहे आणि हे सगळीकडून आता मिक्स करून घ्यायचं आहे. सोडा घातल्यामुळे पटकन पीठ असं फुगलं जातं. आणि आपण दुसरीकडे एका पातेल्यामध्ये पाणी गरम करत ठेवलेलं आहे, ते चांगलं पाण्याला वाफ आलेली आहे. सोडा घातल्या घातल्या लगेच आपल्याला हे पीठ वाफवायला ठेवायचं, म्हणजे सोडा ॲक्टिव्ह होतो आणि ढोकळाही चांगला होतो. तर इथे बघा, कुकरचा डबा घेतलेला आहे, त्याला आतमधून असं तेल लावून घेतलेलं आहे. डब्याला तेल लावून घेतल्यामुळे ढोकळा पटकन निघतो. तर हे बघा, ह्याच्यामध्ये असं कुकरच्या डब्याला असं हलवून घ्यायचं 2-3 वेळा, म्हणजे ह्याच्यामध्ये जे बुडबुडे झालेले असतात ते निघून जातात.
तर हे बघा, एका पातेल्यामध्ये पाणी गरम करत ठेवलं होतं, त्याच्यात एक स्टँड ठेवलं आहे आणि त्याच्यावर आपण डब्बा ठेवला आहे आणि वरतून ताट झाकून घेतले. आता याला 20 मिनिटानंतर आपण बघणार आहोत ढोकळा तयार झाला का ते. तोपर्यंत आपण इथे फोडणीची तयारी करून घेणार आहोत. तर एक चमचा साखर घेतली, ते पाण्यामध्ये हलवून घ्यायची, कारण हे साखरेचं पाणी आपल्याला ढोकळ्यावर घालायला लागतं. तर हे बघा, 20 मिनिटानंतर छान ढोकळा झालेला आहे. आता आपण फोडणी करून घेणार आहोत. तर एका पळीमध्ये आपण तेल गरम करून घेतले, गॅस बंद केलेला आहे. गरम तेलामध्ये मोहरी, जिरं आणि हिरवी मिरची, तर कढीपत्ता घालायचा आहे, पण आता सध्या माझ्याकडे कढीपत्ता नाही आहे म्हणून मी घातलेला नाही. चिमूटभर हिंग देखील घातलेला आहे आपण याच्यामध्ये. फोडणी तयार झालेली आहे. आता याच्यामध्ये आपण जे साखरेचं पाणी करून घेतलं आहे ते घालून घेणार आहोत. म्हणजे ढोकळा अगदी मऊ असा राहणार आहे. दिवसभर जरी ढोकळा ठेवला तरी मऊ राहतो. तर हे बघा, आता याच्यावर आपण हे सर्व पाणी असं घालून घ्यायचं आहे आणि नंतर याचे काप करून घ्यायचेत. म्हणजे जेव्हा सुरीला हे ढोकळा चिटकणार नाही असा थोडासा ओलसर असल्यामुळे. हे बघा, कट करतानाच लक्षात येते की ती स्पॉन्जी आणि सॉफ्ट असा ढोकळा तयार झालेला आहे. अगदी सकाळी जरी करायचा असला टिफिनला देण्यासाठी तरीही पटकन तयार होतो आणि तेच तेच नाश्त्याला खाऊन देखील मुलांना कंटाळा येतो, म्हणून असं काहीतरी वेगळं करून दिलं तरी नक्कीच मुलंही आवडीने खातात. तर हे बघा, सकाळी करायला देखील ही काही अवघड नाही रेसिपी, अगदी साधी सोपी आहे. तर मुलांना टिफिनला नाश्त्यासाठी द्यायला ही मस्त रेसिपी आहे. ते बघा, सगळीकडून आपण नंतर ही साखरेचं पाणी घालून घेतलेलं आहे. आता आपण याच्यावरती कोथिंबीर घालून घेणार आहोत. हिरवी चटणी किंवा सॉससोबत खायला किंवा नुसता जरी खाल्ला तरी छान लागतो हा ढोकळा. हे बघा, मस्त स्पॉन्ज आणि जाळीदार असा ढोकळा तयार झालेला आहे. तुम्हीही नक्की करून बघा. आणि व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि Amazing for Everything या चॅनलला सबस्क्राईब करा. लवकरच भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.